शिवसैनिकाची, ही भावना सर्वसामान्य नागरिकाची आहे. आणि मला अनुभव असल्यामुळे मला हे पुरेपूर ठाऊक आहे की शिवसैनिक एकदा सहसा विनाकारण पेटत नाही, पण एकदा का पेटला तर कुणाच्या बापाच्याने तो विझत नाही. असा तो एक अंगार आहे, असा तो एक निखार आहे. आणि म्हणून कसरे पाटील आपण ज्या भावना व्यक्त केल्या, या भावना व्यक्त करत असताना खरं तर आताची ही निवडणूक ही फक्त दोन उमेदवारांमधली निवडणूक नाही. ही निवडणूक हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनानं तीन तीन वेळा खासदारकी उपभोगल्यानंतर सुद्धा केलेली गद्दारी विरुद्ध एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या व्यक्तीने 2019ला पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली. आता इतकी प्रलोभनं, इतका दबाव, इतक्या सगळ्या गोष्टी असताना आपण ठामपणे सांगतोय, मी त्याच ठिकाणी राहून निवडणूक लढवतोय. त्यामुळे गद्दारी विरुद्ध एकनिष्ठता ही ही लढाई आहे. त्याचबरोबर ही लढाई नीती अनितीची आहे. ही लढाई 10 वर्ष तुमच्या माझ्या तोंडाला पानं पुसणारं केंद्रातलं मोदी सरकार विरुद्ध सर्वसामान्य भारतीय जनतेची आहे. ही लढाई एकाच व्यक्तीची गुणगान करत, म्हणजे भारत सरकारचं नाव सुद्धा पंतप्रधानांच्या नावाने होत होतं, पण ही लढाई संविधान वाचवण्याची लढाई, ही लढाई तुमच्या माझ्या हक्काची लढाई. आज आपण बघतोय सातत्यानं वैयक्तिक टीका केली जाते अमोल कोल्हेवर, आणि मला खरंच गंमत वाटते. म्हणजे सुलभाताई जे बढाया मारतात अशा उमेदवारांनी खरं तर याचं उत्तर द्यावं की एका साध्या शेतकऱ्याच्या पोराला पाडायला, ज्याची ना परदेशात कंपनी आहे, ज्याच्याकडे ना गडगंज पैसा आहे, माननीय मुख्यमंत्री 2 वेळा शिरूर लोकसभा मतदारसंघात आले, नागपूरकर उपमुख्यमंत्री 4 वेळा लोकसभा मतदारसंघात आले, बारामतीकर उपमुख्यमंत्री तर जवळपास 10 एक वेळा शिरूर लोकसभा मतदारसंघात आले, भारतीय जनता पक्षाचे मंत्री आले, शिंदे सेनेचे मंत्री आले. एवढे सगळे मंत्री जर आणावे लागत असतील, काहीतरी आहे ना भाऊ. पण हे जे काहीतरी आहे, हे काहीतरी जे आहे हे वैयक्तिक अमोल कोल्हेचं नाही, हा तुमच्या प्रत्येकाचा विश्वास आहे, ही तुमच्या प्रत्येकाची ताकद आहे. आणि या ताकदीच्या जोरावर पुढे जात असताना ध्यानात ठेवा, ही निवडणूक मूळ मुद्द्यांपासून भरकटवली जाते. म्हणजे काल का परवा इम्रान भाई समोरच्या उमेदवारांनी सांगितलं ही माझी शेवटची निवडणूक, म्हणजे त्यांची शेवटची निवडणूक. आणि मला खरंच प्रश्न पडला, अहो 3 टर्मच्या कामाच्या जोरावर जर पुढे आला असता तर जास्त बरं वाटलं असतं. पण मी माझं माझ्यासाठी, कारण एक आधी काय म्हणले 19चा बदला घ्यायचा आहे, स्वतःला. निवडणूक शेवटची स्वतःची. मग मी माझं माझ्यासाठी याच्या पलीकडे जाऊन कुणाची पहिली निवडणूक असो भावांनो किंवा कुणाची शेवटची निवडणूक असो, त्याने आपल्या पेट्रोलचा दर कमी होणार आहे का? त्याने आपल्या पोरांना नोकऱ्या मिळणार आहेत का? त्याने आपली महागाई कमी होणार आहे का? आज विचार करा, तूर डाळ कुठून कुठे गेली, तेल कुठून कुठे गेलं, आहे का सगळं आटोक्यात आहे? परवडतंय ना मस्त? हा ताई, मग हे जे परवडत नाही ना, हे संसदेत मांडण्यासाठीची निवडणूक आहे. कुणाची पहिली निवडणूक की कुणाची शेवटची निवडणूक याने आपल्या तुमच्या माझ्या आयुष्यात फरक पडणार नाही. त्यामुळे मी माझं माझ्यासाठी याच्या पलीकडे जाऊन सर्वसामान्य जनतेसाठी आणि माझ्या देशासाठी ही ही निवडणूक आहे. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, पुढचे 18-20 दिवस राहिले, हे 18 ते 20 दिवस तुमच्यातल्या प्रत्येकाने अमोल कोल्हे व्हावं लागेल. कारण जसं मी म्हटलं ना, माझा कारखाना आहे ना माझी शिक्षण संस्था आहे ना माझी परदेशात कंपनी आहे, एक सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातला आहे. त्यामुळे तुमच्या प्रत्येकाच्या भरवशावर ही निवडणूक आहे. त्यामुळे तुमच्या प्रत्येकाने अमोल कोल्हे व्हायला पाहिजे. जेवढे नातेवाईक असतील, मित्रपरिवार असतील, कामाच्या ठिकाणी असेल, प्रत्येक ठिकाणी आपलं चिन्ह काय बेस्ट आहे. म्हणजे माता भगिनींना जेव्हा कळलेलं असतं तुतारी, तेव्हा मला सगळ्यात हायसं वाटतंय. कारण कोण कितीही मोठा असू दे, घरात चपात्या लाटायच्या का भाकरी थापायच्या ठरवते कोण? वरण आज साधं खाऊ घालायचंय का फोडणी टाकायची ठरवतंय कोण? मग नवरा बाहेर किती बी शायनिंग मारू, नवऱ्याने शर्ट कोणता घालायचा आहे बाहेर जाताना हेही ठरवतंय कोण? आणि मग हे जर सगळं तुम्ही करताय तर मत कुणाला द्यायचंय हे सगळ्यांनी तुम्ही जर ठरवलं आणि तुमच्या माध्यमातून ही तुतारी जर घरोघरी पोचली तर मी कायम असं म्हणतो, मला सगळे म्हणतात एवढे मोठमोठे नेते येतात तू डगमगत का नाही? मी म्हणतो ज्याच्या पाठीमागं माता माऊलींचा आशीर्वाद असतो ना त्याला जगात कोणाला घाबरायची गरज नसते. मग आशीर्वाद तुम्ही पाठीशी उभा करा. तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह तुमच्या माध्यमातून घरोघरी पोहोचू द्या, एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती आहे. 13 मे आपल्याकडची निवडणूक आहे. तुतारी वाजवणारा माणूस शेजारी पिंपरी चिंचवडला कामाला असाल तर तिकडं आपल्याला मशाल पेटवायची आहे, बरोबर? मावळ लोकसभेमध्ये मशाल पेटवायची आहे, बारामती लोकसभेमध्ये आपल्याला तुतारी वाजवायची आहे. त्यामुळे या पद्धतीनं तुमच्या माध्यमातून प्रत्येकापर्यंत हे चिन्ह पोहोचू द्या. 13 मे ला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून तुमच्या मतांचा आशीर्वाद पाठीशी उभा करा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय श्री.